नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे वेदांग आणि मी तुमचं स्वागत करतो Vedang gardner YouTube चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहे की घरी आपण आलं उगवलं होतं जे मागच्या व्हिडिओमध्ये, त्याचं हार्वेस्ट तुम्हाला करून दाखवणार आहे. अजून काही स्पेशल टिप्स पण सांगेल हार्वेस्ट क कसं करायचं असते तुम्हाला आल्याची. तर व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की पाहाल. अजून मित्रांनो, याला उगवायचं कसं आहे ते डिटेलमध्ये सांगितलं होतं, खत वगैरे कसं वापरायचं असते, अजून याचे पूर्ण केअर टिप्स मी मागच्या व्हिडिओजमध्ये कवर केलं होतं. तर त्याही व्हिडिओची लिंक मी कमेंट बॉक्स, डिस्क्रिप्शन, अजून एंड स्क्रीन सगळीकडे टाकून देईल. त्याही व्हिडिओला तुम्ही नक्की पाहाल. त्याच्यात डिटेलमध्ये सांगितलं आहे की आलं घरच्या घरी ऑर्गॅनिक कसं उगवायचं आहे, तर त्याही व्हिडिओला नक्की पाहाल. आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकन नक्की दाबून द्याल. चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. सगळ्यात पहिले मित्र आता पहिले टाईम बघून घेऊ की आलं आपल्याला हार्वेस्ट केव्हा करायचं आहे. समजा मित्रांनो तुम्हाला म्हणजे असं यंग म्हणजे सॉफ्ट असंच आलं पाहिजे आहे तर पाच महिन्यांनीच हार्वेस्ट करू शकता. आणि तुम्हाला एकदम हार्ड स्ट्रॉंग चांगलं आलं पाहिजे आहे ज्याचं सुगंध वगैरे फार छान येईल, तर त्याच्यासाठी तुम्हाला नऊ महिने वाट पाहावं लागेल. नऊ महिन्यांनी हार्वेस्ट करा. आणि समजा तुम्हाला असंच यंग वगैरे म्हणजे आलंच पाहिजे आहे तर पाच महिन्यातही तुम्ही हार्वेस्ट केलं तरी चालेल. बेस्ट म्हणजे हे जे आता तुम्ही पाहू शकता हे मी सात महिन्यांनी हार्वेस्ट करत आहे. जास्तही ठेवलं नाही आहे, अजून एकदम लवकरही याला मातीच्या बाहेर मी काढत नाही आहे. तर हे सात आठ महिने झालेले आहे याला, तर याला आता मातीच्या बाहेर काढून राहिलो आहे मी. सगळ्यात पहिले मित्रांनो तुम्हाला ही माती जी आहे बाजूला करून टाकायची आहे. समजा तुम्ही कुंड्यांमध्ये लावलं असेल, मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला कुंड्यांमध्येही शिकवलं होतं की आलं घरी कसं उगवायचं आहे, तर ते कुंडीतनंच तुम्ही डायरेक्ट झाडला काढून घ्याल. अजून समजा माझ्यासारखं तुम्ही मातीत लावून ठेवलं असेल तर त्याच्यासाठी तुम्हाला अशी माती आजूबाजूला करून घ्यायची आहे, चांगल्यानी साफ करून घ्यायचं जेवढाही कचरा होता. अजून याच्यात अजून स्पेशल पॉईंट्स आहे मित्रांनो की जेव्हा पण याचे पानं वाळत असेल तेव्हा हे हार्वेस्टसाठी तयार होते. खालचे स्टेम्स अशा काळ्या घोर होणं सुरू होतात, जे पानं असतात ते पिवळे होणं सुरू होतात, एकदम पिवळे होऊन जातात सगळे. अजून खालून ते वाळणं सुरू होते, असं ड्राय ड्राय दिसते आपल्याला खाली बॉटमवर. तर तेव्हा समजून जायचं की आपलं आलं हार्वेस्टसाठी पूर्ण तयार आहे. तर सगळ्यात पहिले आता पाहू शकता हे आलं मी काढलेलं आहे मित्रांनो. अशाच एक एक करत तुम्हाला पूर्ण आलं जमिनीपासून काढायचं आहे आणि याचे मुळं आतमध्ये पण जातात मित्रांनो, तर तुम्हाला आतमध्येपर्यंत चांगल्यानी साफ करून घ्यायचं आहे. आता बघू शकता मी एवढाच लहान तुकडा उगवला होता माझ्या हातात जेवढा बघू शकता, तर त्यांनी मला एवढं आलं मिळालं. आणि याचाच आता समोरचा जो स्पेशल पॉईंट आहे, समजा तुम्ही आता एवढे मोठे तुकडे उगवाल तर तुम्हाला याच्यापेक्षा जास्त आलं हार्वेस्ट करायला मिळेल. तर याचा आपलं डायरेक्ट फॉर्म्युला आहे की जेवढे तुम्हाला आलं उगवायचं त्याच्यासाठी तुम्हाला जास्तीत जास्त आलं पेरावं लागेल. जसं मी एक लहानसा तुकडा उगवला होता तर मला एवढं आलं या मातीपासनं मिळालेलं आहे. माताईला मित्रांनो काय करायचं आहे, मातीच्या बाहेर असं काढून घ्याल. अजून एक स्पेशल पॉईंट आहे की जी कडक माती असते मित्रांनो, हार्ड सॉईल जी असते ती याच्यासाठी नाही वापरायची, यांनी हे खराब पण होऊ शकते. तर हे एक स्पेशल पॉईंट आहे, यांनी हार्वेस्ट कमी होऊन जाते, बाकी तसं काही त्रास नाही होत झाडाला तेवढं.
मग याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे मित्रांनो, असं पाणीत पाहू शकता, असं स्वच्छ धुवायचं आहे. अजून मग याला उन्हात वाळत टाकायचं आहे. समजा मित्रांनो तुम्हाला हे खूप दिवसानंतर वापरायचं असलं तर तुम्ही याला एखाद्या कूल ड्राय प्लेसवरही ठेवू शकता आणि मग जसं जसं तुम्हाला पाहिजे आहे तसं याला धुवून वापरू शकता. पण जसंच तुम्हाला आता रोजच्या रोजच याचा वापर करायचा आहे तर माझ्यासारखं असं स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायला आणि मग एकदम चांगल्या उन्हात याला डायरेक्ट सनलाईटमध्ये ठेवून द्या वाळण्यासाठी. चांगलं हे वाळून जाईल आणि मग चांगल्याने हे कडक होऊन जाईल आणि मग आपण याला आपल्या सगळ्या याच्यात वापरू शकतो, म्हणजे किचनमध्ये आपण याला वापरू शकतो. आता काही स्पेशल पॉईंट सांगतो मित्रांनो. हार्वेस्ट करण्याच्या दहा दिवसा पहिले तुम्हाला पाणी टाकणं बंद करून द्यायचं आहे. माती तुम्हाला एकदम लूज करत राहायची आहे. अजून खतं वगैरे कमी वापरायचं आहे, फक्त शेणखत वगैरे टाकायचं आहे किंवा कोणतंही कंपोस्ट वगैरे वापरायचं आहे. अजून याला स्टोअर कुठे करायचं आहे, कूल ड्राय प्लेसमध्ये करायचं आहे. फ्रीजमध्ये अजिबात स्टोअर नका कराल. आणि जो बेस्टवाला याच्यातला उरलेला आलं असेल तो तुम्ही परत उगवा आणि त्याचं झाड तयार करा. कसा वाटला व्हिडिओ? व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकन नक्की दाबून द्या. आणि मित्रांनो व्हॉट्सअपच्या ग्रुपची लिंक मी कमेंट डिस्क्रिप्शन दोन्ही याच्यात टाकून दे, त्या लिंकला क्लिक करून व्हॉट्सअपच्या ग्रुपमध्ये जॉईन होऊ शकता. आणि झाडासंबंधित काही प्रश्न विचारायचे असले त्या व्हॉट्सअपच्या ग्रुपवर आपण मला विचारू शकता. याला उगवण्याचा व्हिडिओ आत्ता स्क्रीनवर येत असेल मित्रांनो, त्या व्हिडिओला क्लिक करून नक्की पहा. धन्यवाद.